नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी navnath_shinde स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज एक जुलै आहे आणि आता पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ मी आता टाकला आहे अगोदर एक दिवस अगोदर, त्याविषयी पीक विमाविषयी संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे की हप्ता किती आहे, पीक विमा कुठे भरायचा, पीक विमा आपण स्वतः भरावा का. तर आता तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, पीक विमा कसा भरायचा हे फक्त सी एस सीद्वारे मी सांगणार आहे. आता नवीन सी एस सी चालक असतात त्यांना पीक विमा कशा प्रकारे भरायचा ते माहीत नसतं, त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधव तुम्ही जर असाल, तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, अन्यथा स्वतः पीक विमा कसा भरायचा तो व्हिडिओ लगेच मी टाकणार आहे, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही तुम्ही भरण्याचा प्रयत्न करू शकता. किंवा त्यामध्ये काही चुकी होत असेल तर तुम्ही शंभर पन्नास देऊन आपलं सी एस सी सेंटरद्वारेच तुम्ही पीक विमा भरू शकता. तर आता हे सी एस सी चालकासाठी आणि नवीन जे C S C I D मिळवलेले आहे, सी एस सी धारक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि आता आपण लाईव्ह बघणार आहोत की पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे, पेमेंट कशा प्रकारे करायचे आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, आपण लॅपटॉपच्या किंवा जे आहे मोबाईलच्या स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, पहिल्यांदा तर आपली C S C I D log in करून घ्या. त्यामध्ये वॅलेटमध्ये पैसे आहेत का ते चेक करा, नंतरच पीक विमा भरायला सुरुवात करायची आहे. कारण जेणेकरून एखादबार आपलं पेमेंट फेल झालं तर पावती पण इथं आपली पेंडिंगमध्ये पडते. त्यासाठी अगोदर पैसे जे आहे पेड करा त्यामध्ये आणि नंतर इथं पीक विमा भरायला सुरुवात करा. आता हा व्हिडिओ आपल्याला फक्त सी एस सीद्वारे कसा पीक विमा भरायचा आहे त्याबद्दलच आहे. तर इथं आपल्याला क्रोम ब्राउझर किंवा इतर कोणताही ब्राउझर तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये सर्च करायचा आपल्याला P M F B Y. Search केल्यानंतर इथं पाहू शकता सी एस सी लॉग इनचा ऑप्शन आलेला आहे. तुम्हाला स्वतः भरायचा असेल तर फार्मर लॉग इनचा ऑप्शन खाली देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला स्वतः कसा पीक विमा भरायचा त्याबद्दल पण व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता सी एस सी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला C S C I D connect करण्यासाठी सी एस सी कनेक्टचा ऑप्शन आलेला आहे, यावर क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आपल्याला C S C I D इथं टाकायला सांगतंय. C S C I D टाकली. आता इथं आपल्याला जसा तसा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर साइन इन बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर लोड होईल ना, आता पेज आपल्या पुढे अशा प्रकारे ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर स्टेट निवडा म्हणून विचारता येतं, इथं आपलं महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. परत इथं पाहू शकता दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस खरीप खरीप ते इथं दोन ऑप्शन आहेत, परंतु प्रधानमंत्री फसल बीमा योजना एक नंबर, Weather based crop insurance scheme आहे दोन नंबर. तर इथं आपल्याला एक नंबरचाच निवडायचं आहे, कारण दोन नंबरचं जे आहे फळ पीक विम्यासाठी जे आहे वेबसाईट आहे. तर एक नंबरला क्लिक करायचे, सबमिट बटनावर क्लिक करायचे. तर सबमिट बटनावर बटनावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन हे ऑप्शन दिसते, वरती तीन ऑप्शन दिसते. तर इथं आपली ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचे. तर इथं आपल्याला सहा ऑप्शन ओपन झालेले आहेत. बाकीच्या ऑप्शनचं नंतर बघूया. आपल्याला जे महत्त्वाचं कामाचं आहे ते पण एक एक नंबरलाच इथं आहे, ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्याला पेज ओपन झाले फॉर्म भरण्यासाठी. आता इथं आपल्याला बँकेचे डिटेल विचारते, ज्या शेतकऱ्याचा आपल्याला पीक विमा भरायचा आहे त्यांची बँकेची डिटेल आहे. तर इथं आपल्याला बँकेचा I F C code माहीत नसेल तर इथं आपल्याला स्टेट निवडायचं आहे, आता सॉरी इथं आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं आपल्याला बँकेचे नाव येणार आहे, बँकेचे नाव निवडायचे आणि पुढे ब्रँच येणार आहे. ती ब्रँच जी आपली ब्रँच असेल ती निवडून घ्या. I F C code त्याच्या समोरच येणार आहे. पाहू शकता आता ही ब्रँच आहे. समजा इथं पाहू शकता कोल्हापूर ब्रँच आहे तुमची आणि तिथं ब्रँच पुढे I F C code आलेला आहे. तर अशा प्रकारे I F C code तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मला I F C code माहित आहे तर इथे येस बटनावर क्लिक करायचे आणि I F C code इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर I F C code इथं मी टाकून घेतो. I F C code टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचे. पाहू शकता बँकेची संपूर्ण डिटेल आलेली आहे. आता इथं आपल्याला सेव्हिंग अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. आपल्या पासबुकवरला बघून सेव्हिंग अकाउंट नंबर बरोबर टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला तर आपल्याला कन्फर्म अकाउंट नंबर करावा लागणार आहे, कारण एकदा चुकला तर परत एकदा चुकू नये म्हणून त्यासाठी हे कन्फर्म अकाउंट आहे. टाकल्यानंतर इथं बाजूला कुठेही क्लिक करा. जर तुमचा चुकला असेल तर इथं एरर येणार येणार आहे तुम्हाला. आता चुकला नाही तर आपलं बरोबर आहे. तर इथे खालती पाहू शकता check bank detail and continue या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपलं पुढचं पेज ओपन झालेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, वरची स्क्रॉल करायचे आणि दुसऱ्या नंबरला इथं यायचं आहे. पाहू शकता फार्मर डिटेल्स, फार्मर डिटेल आपल्याला इथं भरायचे आहे. आता इथं फार्मर डिटेल पाहू शकता एक नंबरला काय आहे, नेम एज पर पासबुक, पासबुकवरलं नाव जसेल तसं इथं टाकून घ्यायचं आहे. नेम एज पर आधार, आधार कार्डवरलं जसेल तसं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्या पासबुकवर परत अगोदर एकदा पीक विमा भरला असेल तर ही डिटेल ऑटोमॅटिकली येणार आहे. नसले आले तर तुम्हाला बरोबर स्पेलिंग तशाल तशी टाकून घ्यायची आहे. आधार नंबर इथं आपल्याला टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं व्हेरीफाय ऑप्शन दिसतंय, व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. लोड होईल आणि आता व्हेरीफाय झालेला आहे पाहू शकता. आणि पुढे ॲग्रीस्टेक I D G आहे ऑटोमॅटिकली येणार आहे. नाही आली तर तुम्हाला अगोदर टाकायची आणि नंतरच आधार व्हेरीफाय करायचा आहे. केल्यानंतर तिथं रिलेशन टाईप तुम्हाला एखादबार चुकीनं दुसरे होऊ शकतं, तर तुम्हाला इथं जे आहे जे असेल ते करून घ्या. सन ऑफ असेल, डॉटर ऑफ असेल, वाईफ ऑफ असेल तर माझी इथं वाईफ ऑफ येणार आहे आणि त्यांच्या नवऱ्याचं नाव इथं समोर येणार आहे. परत इथं मोबाईल नंबर पाहू शकता, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला जे आहे कॅप्चा तशाला तसं टाकून घ्यायचं आहे. कॅप्चा टाकावं लागणार आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचे.
आता आपल्याला एक ओ टी पी जाईल, ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. जो मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे त्यावर एक ओ टी पी जाणार आहे, ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर इथं ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता लोड होईल. आता आधार जे मोबाईल नंबर जे आपला आहे व्हेरीफाय झालेला आहे. एज जी आहे एज टाकून घ्या, तुमची काही एज असेल तर. एज टाकल्यानंतर जेंडर तुमचं निवडून घ्यायचं आहे, फिमेल मेल असेल ते निवडून घ्या. परत इथं कास्ट निवडून घ्यायची, कोणती कास्ट असेल असेल ती. फार्मर कॅटेगरी कोणती असेल, टेंट टेनंट असेल, ओनर असेल, शेअर क्रॉपर असेल म्हणजे भाड भाड्याने असेल, बटेने असेल किंवा ठोक्याने असेल किंवा ओनर असेल, अशा प्रकारे आहे. तर इथं ओनर आहे. फार्मर टाईप कोणती आहे ती निवडून घ्यायची, स्मॉल असेल, मार्जिनल असेल, अदर असेल. तर इथं स्मॉल मी आहे तर इथं स्मॉल निवडून घेतो. हे शेतकरी स्मॉल असल्यामुळे, कमी शेती असल्यामुळे. इथं आता तीन ऑप्शन आहेत. तर आता बाकीचे विचारतात तर हे ऑप्शन तुम्हाला बाकीचे सिलेक्ट करायची गरज नाही. आपल्याला जर एक दोन हेक्टरच्या वरती असेल शेतकरी तर डायरेक्ट अदर सिलेक्ट करायचं आहे. आणि तुम्हाला जर एक हेक्टर समजा एक एकर पासून तर आपल्याला दोन हेक्टरच्या खाली जर असेल तर स्मॉल डायरेक्ट तुम्ही इथं टाकून द्या, काही बाकी फरक पडणार नाही. टाकल्यानंतर इथं आता आपल्याला ॲड्रेस टाकायचं विचारते, तिथे स्टेट निवडून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे, तालुका निवडायचा आहे, गावाचं नाव निवडायचं आहे. इथं खाली टाका टाकायचं असेल टाका, अन्यथा नाही टाकलं तर चालेल. पिनकोड इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता इथं खालती पाहू शकता नॉमिनीचं ओपन येईल तुम्हाला. नॉमिनी टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकायचे म्हणलं तरी इथं डिक्लेअर नॉमिनी या बटनावर क्लिक करायचे आणि सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक करायचे. केल्यानंतर आता पुढचं पेज आपल्या समोर ओपन झालेलं आहे. पुढचं पेज ओपन झाल्यानंतर इथं पाहू शकता वरती स्क्रॉल करतो थोडं. आता इथं आपल्याला विचारतंय की क्रॉप डिटेल विचारतंय पहिल्यांदा. आता ही तुमच्या सातबाऱ्यावरील माहिती भरायची आहे. पहिल्यांदा आपण बँकेची भरली, दुसऱ्यांदा भरली आपल्या स्वतःची माहिती भरली, आता तिसऱ्यांदा आपले पिकाची माहिती भरायची आहे. तर इथं आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचे, महाराष्ट्र आपला ऑटोमॅटिकली येणार आहे, अगोदर निवडलं म्हणून आपण. आता डिस्ट्रिक्ट आपल्याला निवडून घ्यायची कोणती असेल तुमची निवडून घ्या. आता ही कशाची निवडायची आहे तर तुमची जी सातबारा आहे, तुम्ही आता राहता एकीकडे आणि सातबारा जर दुसरीकडे असेल तर ती तिकडं ॲड्रेस आपल्याला निवडायचा आहे. जिथं शेती आहे तिथला ॲड्रेस आपल्याला इथं टाकायचा आहे. टाकल्यानंतर इथं आपल्याला तालुका निवडायचा, तालुका निवडल्यानंतर सर्कल निवडायचं, कोणतं सर्कल असेल तुमचं. सर्कल निवडल्यानंतर तिथं ग्रामपंचायत येणार आहे. ग्रामपंचायत मध्ये दुसरे जर गाव असेल अजून तर त्या गावाची लिस्ट इथं येणार आहे, नसेल तर तुमच्या गावाचं नाव डायरेक्टली येऊन जाईल. इथं पाहू शकता मी निवडलेलं आहे. आता इथं आपल्याला पाहू शकता मिक्स क्रॉपिंग जर करायची असेल समजा सोयाबीनमध्ये तूर तूरमध्ये असं जर तुमचे मिक्स क्रॉपिंग असेल तर रेशिओ कसा काढायचा त्याबद्दल पण जे आहे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले, त्यावर क्लिक करून तुम्ही काढू शकता आणि पीक विमा भरू शकता. आता सध्या तर मिक्स क्रॉपिंग जास्त कोणी भरत नाहीये, त्याबद्दल स्पेशल व्हिडिओ तुम्हाला मी बनवायचा असेल तर बनवू शकतो. तुम्ही कमेंट जर केलं तर मी व्हिडिओ त्याबद्दल बनवून देईल. तर मित्रांनो आता पाहू शकता क्रॉप आपल्याला सिलेक्ट करायचे, सिलेक्ट बटनावर क्लिक करते. आता इतक्या बाबीसाठी समजा आपल्याला पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आपल्या या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, तर इथं पाहू शकता आता मला इथं पीक विमा भरायचा आहे, कॉटन कापसाचा पीक विमा इथं भरायचा आहे. तर या बटनावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आता पाहू शकता समोर आपल्याला सोईंग डेट म्हणजे आता पेरणीचा दिनांक विचारण्यात आलेला आहे. तर इथं पेरणीचा दिनांक मी टाकून घेतो. पेरणीचा दिनांक टाकल्यानंतर आपल्याला या ओनरशिप विचारता येते, इथं पाहू शकता येणार आहे, तर इथं ओनरच राहणार आहे, ओनर करून घ्यायचंय. परत इथं आता गट नंबर टाकून घ्यायचा, शेतकऱ्याचा गट नंबर टाकला तर इथं खाता नंबर टाकून घ्या. तशाला तसा खाता नंबर आपल्या सातबारावर असतो, तर सातबारावर टाकून घ्या. तो ज जेव्हा आपण हे बरोबर टाकतात तेव्हाच इथं व्हेरीफाय होणार आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. शेतकऱ्याचं नाव येणार आहे, संपूर्ण डिटेल बरोबर जर असेल तर या बॉक्सवर क्लिक करायचं आपल्याला आणि जे आहे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता क्षेत्र संपूर्ण आलेलं आहे. यामध्ये जर क्षेत्र तुम्हाला कमी दाखवत असेल तर तुमचं पोट खराब काय असेल त्यामुळे इथं कमी दाखवणार आहे. आता यामध्ये तुम्हाला जर पाहू शकता इथं साठ आर आलेला आहे. आता तुम्हाला इथं जर एकरभर जर करायचं असेल कापूस आणि अर्धा एकर जर करायचे असेल सोयाबीन तर तुम्हाला इथं जे आहे क्षेत्र निवडायचे. तर पाहू शकता झिरो पॉईंट चाळीस केलेलं आहे. तर आता एवढं केल्यानंतर ॲड क्रॉप सर्वे नंबर या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर परत एकदा आपल्याला इथं डिटेल जे आहे सोयाबीन निवडून घ्यायचं आहे. परत इथे सोयाबीन डेट टाकायची, हे बाकीची डिटेल भरायची, व्हेरीफाय करायचं आहे. आपल्याला नंतर राहिलेले वीस गुंठे दाखवणार आहे, तर ते वीस गुंठे इथे येणार आहे. नंतर आपल्याला ॲड क्रॉप करून घ्यायचं. तर पाहू शकता दोन प्रकारे आपला पीक विमा सिलेक्ट होऊन जाणार आहे. आता इथं मला जे आहे संपूर्ण क्षेत्र कापसाचंच भरायचं आहे, तर मी इथं क्षेत्र टाकून घेतलंय. आता add crop or survey number या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता वरती स्क्रॉल करतो, आता खालती माहिती आलेली आहे. पाहू शकता जे आहे खालती जे आपण वरती निवडले ते नाव आलेलं आहे, संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. गावाचं नाव असेल, क्रॉप असेल, सोईंग डेटा आहे बरोबर आहे का चेक करायचे, गट नंबर, सर्वे नंबर, किती इन्शुरन्स करतो आपण, किती क्षेत्रासाठी करतोय, कोणत्या पिकासाठी करतोय, संपूर्ण माहिती इथं आहे. तुम्हाला जर हे यामध्ये काही चुकीचं झालं असेल तर इथं तुम्ही या रॉंग चिन्ह पाहू शकता, यावर क्लिक करून तुम्ही हे डिलीट करून परत एकदा भरू शकता. आता ही माझी माहिती बरोबर आहे, बरोबर असल्यामुळे इथे ॲप्लिकेशन डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करण्यासाठी विचारतंय. तर इथं आपल्याला पहिल्यांदा पासबुक महत्वाचा आहे, बाकीचं अपलोड करा अन्यथा नाही करा. परंतु आता पैसे नाही असल्यामुळे आपल्याला इथं पीक विम्यासाठी सातबारा अपलोड करायचं आहे, प्रमाणपत्र आपल्याला स्वयंघोषणा प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. भाड्याने जर असेल तर तुम्हाला इथं भाड्याने असेल किंवा सामायिकमध्ये असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, ते भरून तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचे आहे. आता इथं पासबुक चूज फाईलवर क्लिक करतो आणि इथं पासबुक अपलोड करून घेतो, शेतकऱ्याचं पासबुक.
पासबुक सिलेक्ट केलेला आहे. परत इथं चूज फाईलवर क्लिक करायचं, समोर पाहू शकता लँड रेकॉर्ड यावर क्लिक करतो आणि सातबारा जे आहे सातबारा आणि आठ जे आहे मी पी डी एफ तयार केलेले आहे ते अपलोड करतो. सोईंग सर्टिफिकेट या बटनावर क्लिक करतो आणि इथं जे आहे पीक पेरा स्वयं घोषणापत्र अपलोड करतो. आता हे झाल्यानंतर सिलेक्ट केले समजा, तर आता इथं आपल्याला समोर अपलोडचं ऑप्शन दिसतंय. नुसतं सिलेक्ट करून ठेवू नका मित्रांनो, इथं अपलोडचं ऑप्शन दिसतंय, या अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. पाहू शकता राईट झालेला आहे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड. परत एकदा अपलोड, परत एकदा अपलोड क्लिक करायचं. तर इथं अपलोड झालेला आहे. साईज कमी करण्यासाठी आपल्याला लिंक देण्यात आलेले, परत एकदा सांगतो. व्हेरीफाय तिन्ही ऑप्शन झालेले आहे. तुमचं जर चौथं मध्ये ऑप्शन मध्ये तुम्ही अपलोड काय केलं असेल तर त्याला पण अपलोड इथं करून घ्यायचं आहे. आता हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तयार आहेत. आता वरती स्क्रॉल करायचं आहे. ऑप्शन आपल्याला इथं मॅन्डेटरी नाहीये. लाल कलरचं स्टार असेल तर ते आपल्याला ऑप्शन भरावेच लागणार आहेत. तर इथं आता आपल्याला भरायची गरज नाहीये, फक्त पासबुक अपलोड केलं तरी चालणार आहे. परंतु इथं आपल्याला सातबारा आठ आणि इथं स्वयंघोषणापत्र अपलोड करून घ्या. आता ही माहिती भरलेली आहे, वरती स्क्रॉल करायचे आणि प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचे. प्रिव्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण डिटेल आपल्याला बरोबर आहे का बघून घ्यायचे आहे. संपूर्ण डिटेल जर तुमची बरोबर असेल तर आपल्याला पुढे जायचं आहे. माझी संपूर्ण डिटेल बरोबर आहे, बरोबर असल्यामुळे सबमिट बटनावर क्लिक करतो. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता जी आपल्याला पॉलिसी I D open झालेली आहे, अकाउंट नंबर आहे, फार्मर शेअर किती आहे, टोटल एरिया किती आहे आणि ब्रँच नेम आहे. आता इथं आपल्याला रक्कम दाखवण्यात आलेली आहे, पाहू शकता रक्कम ही ही रक्कम आपल्याला भरायची आहे. क्रॉप नेम दाखवण्यात आलेला आहे. आता इथं मेक पेमेंट करायचे, तुम्हाला जर याचं पेमेंट नंतर करायचं असेल तर करू शकता. आता इथे मेक पेमेंट या बटनावर क्लिक करतो. मेक पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर लोड होईल. आता सी एस सी I डीचा पासवर्ड इथं विचारणार आहे, पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट इथं आपल्याला ऑप्शन दिसतंय, यावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट क्लिक करायचं आहे. जर तुमचा पासवर्ड बरोबर असेल तर तुम्हाला इथं पेज ऑप्शन इथं येणार आहे. तर आता इथं पाहू शकता महत्त्वाचं इथं थोडा बदल झालेला आहे. तुमच्या वॉलेटमध्ये पैसे नसाल तर इथं तुम्हाला नंतरचं दुसरं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. डायरेक्ट तुम्ही भीम यू पी I किंवा दुसऱ्या इलेक्ट्रॉनिक पे या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इतर कशाने पण इथं पे करू शकता पैसे. आता माझ्या सी एस सी वॉलेटमध्ये पैसे आहेत, त्याकरता इथं C S C wallet pin टाकून घ्यायचा आहे. C S C wallet pin टाकल्यानंतर पाहू शकता पे या बटनावर क्लिक करायचे. तर पाहू शकता पेमेंट सक्सेस झालेला आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर आता आपल्याला इथं प्रिंट हे पाहू शकता ऑप्शन दिसतंय, यावर क्लिक करायचंय आणि आपली पावती प्रिंट करून शेतकऱ्याला द्यायची आहे. ऑप्शन आलेला आहे. आता इथं प्रिंटचं ऑप्शन येणार नाही म्हणून आपल्याला इथं काय करायचंय, कंट्रोल पी दाबून प्रिंट काढून घ्यायची आहे.
कंट्रोल पी दाबायचं आहे आणि अगोदर तुम्हाला जर सेव्ह पी डी एफ करायचे असेल तर इथं ऑप्शन निवडू शकता, प्रिंट काढायची का सेव्ह पी डी एफ करायची. तर इथं मला या अगोदर सेव्ह पी डी एफ करतो. इथं ए फोर साईज आहे, तुम्हाला निवडायची निवडू शकता. आता इथं पेज किती पेजची आपल्याला प्रिंट काढायची, तर इथं महत्त्वाचं आपल्याला शेतकऱ्याला पेज द्यायचं असं असतं ते दोन नंबरचं द्यायचे. इथं दोन नंबर सिलेक्ट करायचे. पाहू शकता फक्त दोन नंबरचं पेज इथं सिलेक्ट होणार आहे. हेच पेज आपल्याला शेतकऱ्याला द्यायचं असतं. सेव्ह बटनावर क्लिक करतो आणि शेतकऱ्याची पावती सेव्ह झालेली आहे. परत एकदा प्रिंट करायचे आणि आपल्याला इथं ज्या प्रिंटर निवडून प्रिंटचं ऑप्शन द्यायचं आहे. इथं तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट द्यायचे असेल, कलर द्यायचे असेल तर ऑप्शन आहे. प्रिंट आलेले आहे. कस्टमरवर क्लिक करायचं आहे, दोन टाकून घ्यायचं आहे आणि परत इथं प्रिंटचं ऑप्शन आपल्याला द्यायचं आहे. ही पावती आपल्याला प्रिंट करून शेतकऱ्याला द्यायची. मित्रांनो, आपल्याला हा अशा प्रकारे पीक विमा भरायचा आहे. तुम्हाला स्वतःला भरायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायची, आपले शेतकरी भावापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, सी एस सी सेंटर भावापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.